खास गरमीच्या दिवसात हा गोड पदार्थ सगळ्यात जास्त पौष्टिक आहे. शुगर, कोलेस्ट्रॉल किंवा जिमला जाणारे आणि डायबिटीज असणारे देखील खाऊ शकतात. मग लहान असो की मोठे सगळेच आवडीने खातील. तर हा पदार्थ बनवण्यासाठी इथं मी अर्धा कप नाचणीला स्वच्छ धुवून 4 तास भिजवून घेतलंय. हवं तर तुम्ही ओव्हरनाईट म्हणजे की रात्रभर भिजवून घेतलात तरी चालेल. आता आपण याच्यातलं पाणी काढू आणि मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. मग नंतर नाचणीसोबत टाकायचं आहे ओलं खोबरं. इथं मी ओल्या खोबऱ्याच्या पाठीचं काळं आवरण काढलं आणि त्याला किसून 1 कप खोबरं घेतलंय, म्हणजे की नाचणीच्या डबल खीस घ्यायचा आहे. आणि त्यात खोबऱ्याच्या दुप्पट म्हणजे की 2 कप पाणी टाकून शक्य होईल तितकं असं मऊ पातळसर वाटून घ्यायचं आहे. आणि दुसरीकडे एखादं भांडं घेऊन त्याच्यावर अशी गाळणी ठेवायची. मग ज्या कपडाचा रंग सुटत नाही असा कॉटनचा कपडा किंवा रुमाल गाळणीवर ठेवून त्यात वाटलेलं मिश्रण ओतायचं आणि गाळून घ्यायचं, म्हणजे की नाचणी व खोबऱ्याचं दूध काढायचं आहे. तर त्यासाठी असं कापड गोळा करून शक्य असेल तितकं दाबत दाबत दूध काढून घ्यायचं. तर इथं मी पूर्ण दूध काढून घेतलंय आणि मऊ वाटल्यामुळे चोथा पण जास्त नाही. जर तुमचा जास्त असेल तर परत वाटून गाळून घेऊ शकता. तर अशा प्रकारचं दूध बनवून त्यात थोडीशी गुळाची पावडर टाका आणि महिन्यातून 2 ते 3 वेळा असंच मुलांना पिण्यासाठी द्या. फार फार हेल्दी असतं. तर चला मग हे दूध आपण एका पॅनमध्ये टाकून घेऊ. मग त्यानंतर त्यात अर्धा कप गूळ टाकायचं आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त वापरू शकता. आता याला गॅसवर ठेवून मध्यम आचेवर साधारण 2 मिनिट सतत चमचा चालवत राहायचं, नाहीतरी गाठी होण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे थोडं घट्ट बनेपर्यंत सतत चमचा चालवत राहायचं. हे पहा, असं थोडं घट्ट बनलं की यात अर्धा लहान चमचा वेलची पूड टाकून अगदी चिमूटभर मीठ टाकू आणि मंद आचेवर आणखीन साधारण 5 ते 6 मिनिट चमचा चालवू. तर हा जो आपण गोड पदार्थ बनवतोय याला तुम्ही खरवस जेली किंवा सत्व काहीही नाव दिलात तरी चालेल, पण चवीला एक नंबर आणि त्याहून जास्त पौष्टिक आहे. तसं तुम्ही पाहू शकता की हे घट्ट बनलंय. तर आता यात 1 चमचा तूप टाकू, जेणेकरून चवीत फरक पडेल आणि एक प्रकारची शायनिंग पण येते. त्यामुळे 1 चमचा तूप टाकून थोडंसं चमचा चालवायचा. हे पहा, मिश्रण एकदम परफेक्ट बनलंय. आता याला गॅसवरचं काढू आणि दुसरीकडे हे मी काचेचं भांडं वापरतोय, त्यामुळे तूप वगैरे लावायची गरज नाही. तुम्ही इतर कोणतं भांडं वापरत असाल तर त्याला तूप लावूनच असं त्यात मिश्रण ओतायचं आहे, जेणेकरून सहज निघेल. आता याला सेट होण्यासाठी 2 तास ठेवून देऊ. 2 तासानंतर हे पहा, व्यवस्थित सेट झालंय. आता याला काढून घेऊया आणि काढल्यानंतर कापून घेऊ. तर असा हा मऊसूत चवीला एक नंबर पौष्टिक गोड पदार्थ महिन्यातून 2-3 वेळा अवश्य बनवून खा. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.